देशामध्ये तेलंगणा, आंध्र प्रदेश, झारखंड, ओरिसा या राज्यांमध्ये, देशामध्ये आंध्र प्रदेश, तेलंगणा, झारखंड, ओरिसा या राज्यांमध्ये, छत्तीसगड या राज्यांमध्ये हा कायदा लागू करण्यात आलेला आहे, जिथे भाजपची सरकार नाही आहे. त्यामुळे ह्या कायद्याला महाविकास आघाडी का विरोध करतात?
आम्हाला मी जे काय सांगितलं ना त्याचा खुलासा याच्यात त्यांनी करावा. आणि मग आतापर्यंत ज्या दहशतवाद्यांचा किंवा नक्षलवाद्यांचा सामना शौर्याने, अतुलनीय शौर्याने, पराक्रमाने आपल्या महाराष्ट्र पोलिसांनी केला, कदाचित आता सीआरपीएफ आणलेले आहेत, आणखीन काही आहेत, तिथल्या नागरिकांनी केला, त्यांनी तो मुकाबला केला आणि आपल्या देशाच्या गृहमंत्र्यांनी सांगितलं की येत्या काही दिवसात किंवा काही वर्षात हा नक्षलवाद आपण संपवून टाकू. मग कायदा नसताना देखील या लोकांनी तो नक्षलवाद केवळ शौर्याच्या जोरावरती संपवून टाकला किंवा संपवेपर्यंत आणला. अशा वेळेला तो संपत आल्यानंतर कायदा तुम्ही कोणासाठी आणताय? मग कायदा कोणासाठी आहे?
राज्या
आता माओवादी माओवादी ऐका एक एक मिनिट, माओवादी देशातले जरूर शोधा, आमचं त्याला अजिबात नाही हे नाहीये, पण त्याचा उल्लेखच नाही याच्यात कुठे. आणि माओवादी जर माओवाद हा कुठे जास्त चीनमध्ये आणि चीन अरुणाचलमध्ये घुसतोय, लडाखमध्ये घुसतोय, त्यांच्याबरोबर तुम्ही काहीच बोलत नाही आहात.
सर, या कायद्यानुसार राज्यात
एक्स्ट्रीमिस्ट लेफ्ट विंगचा उल्लेख एक्स्ट्रीमिस्ट लेफ्ट विंगचा उल्लेख याच्यात केलेला आहे, पण त्याच्यासोबतच जसा अर्बन नक्सल हा शब्द पुढे आला तसाच एक्स्ट्रीमिस्ट राईट विंग हा शब्द सुद्धा चर्चेत येऊ लागला.
हे नवीन नवीन शब्दकोशात भर टाकतायत. आणि मी म्हटलं ना की भाजप सुरक्षा कायदा आहे, जो कोणी भाजप विरुद्ध बोलेल तो देशद्रोही आहे, असं जर काय यांना वाटत असेल तर ते स्वतः विकृत मानसिकतेचे आहेत.
साहेब साहेब राज्यातील चौसष्ट संघटना राज्यातील चौसष्ट संघटना या कायद्यानुसार राज्याच्या रडारवर.
त्या चौसष्ट संघटनांची नावं जर तुमच्याकडे असतील आणि त्या देशविघातक कृत्य करत असतील असे पुरावे असतील तर तुम्ही त्यांच्यावर बंदी घालू शकता. त्यांच्याबद्दल कोणी तुमच्या आड येत नाही, पण अशा चौसष्ट संघटनांची नावं जाहीर करा, त्यांना आम्हाला सगळ्यांना कळू द्या की कोणासाठी चौसष्ट संघटनांपुरताचा कायदा आहे का. कारण जे मी म्हटलेलं आहे की सार्वजनिक म्हणजे उद्या आता आम्ही मोर्चा काढला, याचा अर्थ काय की बेकायदेशीर कृत्य, याचा अर्थ एखाद्या व्यक्तीने हा जे सार्वजनिक सुव्यवस्था, शांतता व प्रशांतता, म्हणजे आता परवा मराठी भाषा समितीने जो मुद्दा घेतला आम्ही त्याच्यात सहभागी झालो नाही, कारण मराठीवरती अन्याय झाला तरी हे असले कायदे हे त्यांच्यासाठी केलेत का तुम्ही, आमच्यासाठी केलेत का?
प्रवीण दरेकरने उल्लेख केला. प्रवीण दरेकरने उल्लेख केला ना अजित गाडीत आहे.
आम्ही उतरलो रस्त्यावर आणि उतरणार, मराठीवरती अन्याय झाला तर आम्ही रस्त्यावरती उतरणार आणि तो ते उतरू नये म्हणून तुम्ही कायदा असा आणताय असा आमचा समज आहे.
ज्यावेळी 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 युएपीए आला ज्यावेळी युएपीए आला त्यावेळी अनेक विद्यार्थी ज्यावेळी युएपीए आला त्यावेळी अनेक विद्यार्थी संघटनांवर जो आहे तो थेट अटॅक झाला.
मुख्यमंत्र्यांनी कबीर कला मंच कबीर कला मंच कबीर कला मंचचा उल्लेख करण्यात आला होता.
त्याच्यानंतर आता हा कायदा विशेषतः कबीर कला मंच या विद्यार्थी संघटनेचं नाव आहे सोबत असतात.
पण माझं काय म्हणणं आहे माझं काय म्हणणं आहे की चौसष्टच्या चौसष्ट संघटनांची नावं जाहीर करावी, त्यांनी केलेली पापं जाहीर करावी आणि जर गुन्हेगारी असतील गुन्हेगार असतील तर कारवाई करावी. पण तुम्ही ह्याच्यामध्ये मोघम, ज्याला परत सांगतो की शेंडा बुडखा नसलेलं हे विधेयक आहे, ज्याला काही स्पष्टता नाहीये, चौकट नाहीये आणि केवळ तुम्ही आम्हाला फसवून जनसुरक्षा म्हणत असाल तर उद्या तुम्ही कोणाला आत टाकाल आणि त्याच्यावरती तुम्ही आता हे सगळं चाललेलं आहे की म्हणजे काय? कड कडवी डावी म्हणजे काय? कडवी डावी म्हणजे काय? ऐका ऐका, मा- मी अरे पण विधेयक मी आणलेलं नाहीये. हेच तुम्ही जे विचारताय तेच मी विचारतोय त्यांना की कडवी डावी, डावी उजवी, कडवी उजवी, मग मधली डावी, मधली उजवी म्हणजे काय नेमकं ते सांगा ना. आणि आणि एक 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 मिनिट. आणि आपल्या संविधानामध्ये त्या प्रस्तावनेत लिहिलेलं आहे की सगळ्यांना समान संधी. मग आता गाडगेबाबांची जी दशसूत्री होती ती काय आहे? भुकेलेल्याला अन्न, तहानला असेल त्याला पाणी, जो बेघर असेल त्याला, म्हणजे काय? आता तुम्ही ऐंशी कोटी लोकांना राशन देताय देताय ना, मग ही कोणती विचारसरणी आहे? सबका साथ सबका विकास, मग काय? मग तुम्ही याच्यामध्ये बिलामध्ये तसा स्पष्ट उल्लेख करा, आम्ही देतो पाठिंबा. पण पण तुम्ही काही त्याच्यामध्ये नसताना मोघम बिल आणाल आणि देशप्रेमाचे उमाळे आलेले दाखवाल तर हे देशप्रेम तुमचं खोटं आहे, झूट आहे. थोडक्यामध्ये काय की जरी या बिलाचं नाव त्यांनी जनसुरक्षा असं ठेवलं असलं तरी जनसुरक्षा नाही, कोणत्याही जनाला कधी पण केव्हाही कोणत्याही आरोपाखाली हे तुरुंगात टाकू शकतील असं हे भयानक बिल आहे. म्हणून जनतेने याच्यापासून सावध राहावं की हे तुमच्या सुरक्षेसाठी नाही, हे भाजपच्या सुरक्षेसाठी आहे. एवढंच आमचं म्हणणं आहे.